नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी. रेल्वेमध्ये R R B group D बत्तीस हजार आणि N T P C अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न पदांची मेगा भरती निघाली आहे आणि ही परीक्षा पहिल्यांदाच मराठीत होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी ठरणार आहे. याच पूर्वसंध्येला SAIMkatta प्रकाशन पुणेतर्फे पहिल्यांदाच मराठीत होणाऱ्या R R B N T P C परीक्षांसाठी सर्व पेपर्स मराठीत असलेले महाराष्ट्रातील पहिले आणि एकमेव पुस्तक प्रकाशित केले आहे. तसेच प्रथमच मराठीत होणाऱ्या रेल्वे N T P C परीक्षेसाठी T C एसच्या झालेल्या प्रश्नांचा यात समावेश करण्यात आलेला आहे. परीक्षा मराठीत होत असून पहिल्यांदाच मराठीत पुस्तक प्रकाशित झाल्यानं महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना एक पर्वणी ठरणार आहे. पुस्तक महाराष्ट्रातील सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध झाले आहे. तसेच ऑनलाईन अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर सुद्धा उपलब्ध झाले असून खाली लिंक दिलेली आहे. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क करू शकता: पंच्याण्णव पंच्याण्णव अडतीस एकोणतीस बावीस.